विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुमच्यासमोर एक मी थंबनेल ठेवलेला आहे आणि त्या थंबनेल म्हणजे मला बरेचसे प्रश्न मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केले की विद्यार्थ्यांनी की कॅप राऊंड आणि रजिस्ट्रेशन प्रोसेस कधी स्टार्ट होणार, हे प्रश्न मला कंटिन्यू कमेंट चालू आहेत, व्हॉट्सअपला मेसेज चालू आहेत आणि बऱ्याच जणांचे तर कॉल पण येत आहेत. मी कॉल रिसीव्ह करत नाही, कॉल करू नका अजिबात, कारण मी कोणाचाही कॉल रिसीव्ह करत नाही आहे. ठीक आहे, व्हॉट्सअप मेसेज एक वेळेस मी व्हॉट्सअपला रिप्लाय करतो पण कॉल कधीच रिसीव्ह करत नाही. ठीक आहे, कॉल बिनाकामी करू नका. तर त्या पहा आता विद्यार्थी मित्रांनो की M H T C E T registration process जी आहे ती कधी स्टार्ट होणार आहे हे संपूर्ण विद्यार्थ्यांचे डाऊट्स आहेत, पालकांचे देखील आहेत. मग रजिस्ट्रेशन प्रोसेस झाल्यानंतर कॅप राऊंड सुरू होतात हे संप सगळ्यांना माहिती आहे, पण रजिस्ट्रेशन प्रोसेसच अजून स्टार्ट झालेली नाही. आता व्हायला पाहिजे होती, बरेच जण म्हणतात का झाली नाही, काही उशीर होणार आहे का? तर तुम्हाला सांगतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर एक काम करायचं आहे, चॅनलवर जर तुम्ही अजून नवीन असाल तर चॅनलला फक्त एक सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या आता पर्सेंटाईल तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला जसं काय की सत्तर समजा सत्तर पर्सेंटाईल आहे, तुम्हाला मेकॅनिकल ब्रँच लागते, कॉ सिव्हिल लागते, ह्या ह्या कॉलेजला मिळेल का, तर तुम्हाला जर ते प्रेडिक्ट करायचं असेल तर तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे
College Predictor two thousand twenty five. College दोस्त घेऊन आले तुमच्यासाठी कॉलेज एक्सपेक्ट करणार प्रेडिक्टर. यामध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, त्याचबरोबर ॲडमिशन टाईप्स आणि तुमची ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेम, तुमचं हायर सेकंडरी इन इन्स्टिट्यूट म्हणजे ट्वेल्थचं कॉलेज नेम, त्यानंतर सिलेक्ट your twelfth stream, त्यानंतर मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी टाकून व्हेरीफाय अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जे तुम्ही टाकले होते, नंतर तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणं तुम्हाला कोल्हापूर इन्स्टिट्यूट या ठिकाणी कॉलेजचे नेम म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच, मी या ठिकाणी एक अंदाजे पर्सेंटाईल टाकल्यामुळं या ठिकाणी मेकॅनिकलला हे कॉलेज मिळू शकतं. तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टच या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही आत्ता जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक आहे, लवकर जायचं आणि तुमचे एक्सपेक्टेड कॉलेज पर्सेंटाईल टाकून चेक करायचं आहे.
पहा व्हिडिओ स्टार्ट करू. तर पहा आज सर्व विद्यार्थ्यांना एक important update या ठिकाणी मी सांगणार आहे. तर ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी नेऊया सी ई टीच्या. तर पहा या ठिकाणी जर तुम्ही आलात सी ई टीच्या या वेबसाईटवरती, ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती, तर या ठिकाणी कुठलीही नोटीस नाही. ठीक आहे, नोटीस अजून नाही. ठीक आहे, पण या ठिकाणी एक अपडेट आलेली आहे. काय अपडेट आहे ती सांगतो या ठिकाणी. पहा अवेलेबल करून दिलेला आहे यांनी की instruction to candidate to apply admission process, please click on admission portal A Y दोन हजार पंचवीस सव्वीस. या ठिकाणी जर तुम्ही गेलात, ठीक आहे, तर ह्या वेबसाईटवरती जर गेलात तुम्ही, या ठिकाणी क्लिक केलं तर तुमच्यासमोर या ठिकाणी एक वेबसाईट ओपन होते.
तर या वेबसाईटला पहा, आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे एक अपडेट दिसते की कॅप दोन हजार पंचवीस सव्वीस कॉमन एंट्रन्स टेस्ट सेल. तर या ठिकाणी पंचवीस सव्वीसचं यांनी तयार केलेलं आहे कॅप राऊंडची वेबसाईट. पण या ठिकाणी रजिस्ट्रेशनची जी वेबसाईट आहे, इंजिनिअरिंग फार्मसी असेल, ती अजून तयार झालेली नाही आहे. म्हणजे तयार तर झालेली आहे पण तिच्यावरती काम चालू आहे. तर तिला किती दिवस लागतील? तर तिला अजून एक ते दोन दिवसात ती वेबसाईट देखील चालू होणार आहे आणि एक ते दोन दिवसात तुमचे रजिस्ट्रेशन प्रोसेस देखील चालू होणार आहे. रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की अपडेट देणार आहे. याच यूट्यूब चॅनलवरती अपडेट येईल तुम्हाला. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला देखील जॉईन करून घ्या. आणि बरेच जण मला विचारत आहेत की तुम्ही फ्री काउन्सिलिंग स्टार्ट करणार होते, त्याचं काय झालं? तर आपला फ्री काउन्सिलिंगचा ग्रुप तयार झालेला आहे. एकशे अडुसष्ट मुलं त्या ग्रुपमध्ये ॲड झालेले आहेत. जर अजून कोणा विद्यार्थ्यांना ॲड व्हायचं असेल तर त्यांनी मला व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याला मेसेज करायचा आहे. मेसेज करायचा आहे की मला फ्री काउन्सिलिंग ग्रुपला ॲड व्हायचं आहे, तर तुम्हाला मी पुढील प्रोसेस सांगणार आहे. आणि जर कोणाला कॉलेज लिस्ट देखील घ्यायची असेल तर त्यांनी देखील मला मेसेज करा. इंजिनिअरिंग, फार्मसी आणि ॲग्रिकल्चरची देखील आपण बनवलेली आहे. इंजिनिअरिंगची असेल, फार्मसीची असेल, त्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज करायचा आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअपला ती पी डी एफ देऊन टाकेल. ठीक आहे. तर या ठिकाणं अशा पद्धतीने तुम्हाला कॅपराऊंडची वेबसाईट तयार होऊन येईल. पण कधी? आता रजिस्ट्रेशन ज्यावेळेस होईल त्यानंतर तुम्हाला कॅप राऊंड फॉर्म भरायचे आहेत. पण आता बरेच जण म्हणतील की आम्ही या दिवसात काय करावे, तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचं सांगतो की तुम्ही तोपर्यंत तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत, बरेच जणांचे का मागच्या वेळेस ॲडमिशन जे आहेत ते डॉक्युमेंट्समुळे कॅन्सल झालेले आहेत, तर डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. डॉक्युमेंट्स कोणकोणते रेडी ठेवायचे याचा मी एक सविस्तर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, पहा नसेल पाहिला तर. ठीक आहे, तो व्हिडिओ पहा, ते डॉक्युमेंट जमा करा, त्याच्या झेरॉक्स बंच तयार करून ठेवा. ठीक आहे, तर डॉक्युमेंट्स तोपर्यंत तुम्हाला तयार ठेवायचे आहेत. आणि बरेच जण विचारतात की ड आता रजिस्ट्रेशन किती दिवसानंतर, रजिस्ट्रेशननंतर किती दिवसानंतर कॅप राऊंड स्टार्ट होतात? तर रजिस्ट्रेशननंतर एक दहा ते पंधरा दिवसात तुमचे कॅप राऊंड स्टार्ट होतील. ठीक आहे, तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. ठीक आहे, आणि काय अडचण असल्यास तुम्ही कमेंट देखील करू शकता. कमेंटमध्ये मी प्रत्येकाला रिप्लाय देत असतो. जर भरपूर कमेंट आल्या तर कधी कधी शक्य होत नाही, पण मी उशिरा का होईना रिप्लाय करत असतो. त्यामुळे आत्ता जायचं आणि या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील कळेल की रजिस्ट्रेशन डेट ही येत्या दोन दिवसात स्टार्ट होणार आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.